Hello friends, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य प्रियाच्या तळपायावर जन्मखूण नाही याचे पुरावे शोधत असतात. ते तसे प्रयत्न करत असतात. अर्जुन प्रियाला पैंजण गिफ्ट देणार असतो आणि तिच्या पायात ते घालताना त्याला तिचा तळपाय दिसेल असे तो चैतन्याला सांगतो. पण चैतन्य म्हणतो, पैंजण प्रिया घालणार नाही. तेव्हा अर्जुन सांगतो, हो पण स्टाईल म्हणून ती एका पायात ती घालत असेल ना, त्याला काय म्हणायचं? तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन असे प्रश्न मला झेपणार नाहीत रे. मुली एका पायात काय घालतात मला कसं माहीत असेल? मी नेटवर सर्च करतो थांब. मग दोघेही नेटवर सर्च करतात. मग चैतन्य अर्जुनला सांगतो की मुली एका पायात अँकलेट घालतात ते. मग अर्जुन म्हणतो, मी आत्ताच ऑर्डर करतो एका अँकलेटची आणि मी पायात घालायला गेल्यावर ती नाही म्हणणार नाहीच. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो. इतक्यात बाहेरून कोणीतरी खोकल्याचा आवाज येतो. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य दरवाजा उघडून बघतात तर बाहेर कोणीच नसतं. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, वेळ नको घालवायला, आपणाला अँकलेट ऑर्डर करायची आहे, चल. मित्रांनो, आता इकडे सायली बोर्डवर जे जे काही लिहित असते ना ते प्रतिमा जमेल तसे बोलून आणि वाचून दाखवत असते. इतक्यात तिथे पूर्णाजी व कल्पना येतात. तेव्हा कल्पना म्हणते, अरे वा, सायलीचा वर्ग सुरूसुद्धा झाला. तेव्हा सायली म्हणते, हो हो, डॉक्टर जोशींनी सांगितलंय ना, प्रतिमा आत्यांच्या कानावर असे वेगवेगळे शब्द पडायला हवेत आणि त्यांना असं लिहून दिलं की वाचायलाही सोपं पडतं. याचाच आपण सराव करायचा आहे ना. मग पूर्णाजी मायेने प्रतिमाच्या डोक्यावरून हात फिरवतात. तेव्हा प्रतिमा सायलीला जाऊ का असं विचारते. तेव्हा सायली म्हणते, बरं ठीक आहे. मग प्रतिमा तिच्या रूममध्ये जाते. आता पूर्णाजींचे डोळे पाण्याने भरलेले बघून सायली त्यांना विचारते, काय झालं पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, सायली, आपलं नशीब कसं आहे बघ ना, बाप्पाने आपली प्रतिमा परत दिली पण तिची स्मृती नाही परत दिली. एवढे प्रयत्न करून तिची वाचा दिली पण तरीही अपुरीच दिली. आपणच कुठेतरी अपुरे पडलोय ना गं. तर सायली म्हणते, पूर्णाजी अहो तुम्ही असा विचार करू नका. आपल्याला डॉक्टर जोशींनी सांगितलंय ना, लहान मुलांना जसं आपण शिकवताना संयम ठेवतो तसंच प्रतिमा आत्यांच्या बाबतीत करावं लागेल आणि आपण वेगवेगळे प्रयत्न करणारच आहोत ना. मग कल्पना म्हणते, म्हणजे सायली, कसले प्रयत्न? नंतर सायली कल्पनाला एक व्हॉइस नोट करून दाखवते आणि म्हणते, आपण तंत्रज्ञानाचा वापर करून प्रतिमा आत्यांना मदत करू शकतो, पण त्यांच्याजवळही एक मोबाईल हवा ना. तेव्हा कल्पना म्हणते, हो हो, प्रतिमाला आपण लवकरच एक नवीन मोबाईल देऊ. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, याचा अर्थ आपण कुठे जरी असलो ना तरी प्रतिमाची शिकवणी सुरूच राहील.
यामुळे प्रतिमाची स्मृती लवकर परत येण्यास मदत होईल. सायली, तू जितकी साधी आहेस ना तितकीच हुशारही आहेस. याचा उपयोग प्रतिमाला नक्कीच होईल. आता इकडे अर्जुन आणि चैतन्य प्रियासाठी अँकलेट ऑर्डर करण्यासाठी सर्च करत असतात, पण त्यांना ऑनलाईन इमर्जन्सी ऑर्डर दिसत नसते. म्हणून अर्जुन स्वतः बाहेर जाऊन अँकलेट घेऊन येणार असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो अर्जुन, ही अँकलेटची आयडिया खूप भारी आहे. प्रिया ऑलरेडी तुझ्यासाठी खूप वेडी आहे. तू जेव्हा तिच्या पायामध्ये अँकलेट घालायला लागशील ना तेव्हा ती विसरून जाईल की ती कोण आहे. तिला लक्षातच राहणार नाही की तिच्या पायावर जन्मखूण नाही. All the best Arjun. तेव्हा अर्जुन म्हणतो, thank you. असंच होऊ दे. पण चैतन्य, मला हे सायलीला सांगावं लागेल, ते कसं सांगू? मग चैतन्य म्हणतो, अरे सोपं आहे ना, सायली वहिनीला सांग. प्रिया खरी तन्वी नाही आणि हे सिद्ध करण्यासाठी आम्ही तिला अँकलेट गिफ्ट करतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो, हम्म, म्हणजे मिसेस सायली मला त्याच अँकलेटने फासावर चढवतील. मग चैतन्य हसत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे हसू नको, मी त्यांच्यासमोर तन्वीचं नाव काढलं ना की त्या काय काय करतात तुला माहीत नाही. तेव्हा मित्रांनो, अर्जुनच्या समोर जुने क्षण आठवतात. कॉफी, दिनचर्या, कॅफे हे क्षण जे झालेले असतात ना ते आठवतात आणि तो म्हणतो, नाही, मला सारखी सारखी कॉफी नाही प्यायची. तेव्हा चैतन्य हसून म्हणतो, मला काहीच आयडिया नाही आता पुढे काय करायचं ते, तूच सांग. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो. आता इकडे सायली प्रतिमासाठी व्हॉइस नोट करत असते तेव्हा तिथे रविराज सर येतात आणि हे बघून आणि ऐकून म्हणतात, काय गं सायली, असं घरातल्या घरात प्रतिमाला व्हॉइस नोट पाठवतेस? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, सायलीचं म्हणणं आहे असे वेगवेगळे शब्द प्रतिमाच्या कानावर पडले तर तिला लवकर बोलता येईल. तेव्हा रविराज सर म्हणतात, हे माझ्या लक्षातच नाही आलं, असा टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रतिमाची स्मृती लवकरात लवकर परत येईल ते. आता प्रतिमाला लवकरात लवकर घरी घेऊन जाता येईल. सायली म्हणते, मलाही असंच वाटतंय, प्रतिमा आत्यांना त्यांच्या घरी घेऊन गेल्यानंतर तिथल्या आठवणी त्यांना आठवू शकतात. तेव्हा रविराज सर म्हणतात, हो, हे माझ्याही लक्षात आलं होतं, पण ती तिथे गेल्यावर नाराज होईल असं मला वाटलं. तेव्हा सायली म्हणते, डॉक्टर जोशींनी सांगितलंय ना, त्यांच्या भावना जर जाग्या झाल्या तर त्यांची स्मृती लवकर परत येऊ शकते आणि आपल्या भावना आपल्या हक्काच्या घरात गुंतलेल्या असतात. पूर्णाजी, मला असं वाटतंय थोडा वेळाकरता का होईना आपण त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाऊयात.
मग पूर्णाजी म्हणतात, हो, ती तिथे गेल्यावर तिचं अंगण, तिची खोली हे सगळं बघितल्यानंतर तिला नक्कीच काहीतरी आठवेल. तेव्हा रविराज सर म्हणतात, पूर्णाई, मी तर वाटच बघत बसलोय कधी एकदा प्रतिमाला घरी घेऊन जायचं म्हणून. हे बघा, आता वेळ वाया घालवायला नको. मी सुमनला फोन करतो आणि मग ती सगळी तयारी करून ठेवेल. मग प्रतिमा आहे कुठे आता? तेव्हा कल्पना म्हणते, अहो ती इथेच होती, पण आता ती तिच्या खोलीमध्ये गेली. आणि आपल्यालाही प्रतिमाला विचारावंच लागेल ना. सायली, तुला काय वाटते, प्रतिमा तिच्या घरी यायला तयार होईल? तेव्हा मित्रांनो, सायली विचारातच पडलेली असते. आता इकडे अर्जुन चैतन्याला सांगत असतो, मिसेस सायली तेव्हाच ऐकतील जेव्हा आपल्याकडे पुरावा असेल. पण आत्ता त्या काहीच ऐकणार नाहीत आणि प्रियाच्या पायात अँकलेट घालायचं एवढी पर्सनल गोष्ट फक्त माझ्या बेडरूममध्येच करता येईल. आता एकच ऑप्शन आहे. जेव्हा मी आणि प्रिया इथे असेन तेव्हा चैतन्य, तू मिसेस सायलींना बाहेरच अडवून ठेवायचंस. तेव्हा चैतन्य म्हणतो, मी का? माझा काय संबंध आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य तू काहीही कर पण हे काम कर. तर चैतन्य म्हणतो, तू विसरतोयस का रे? ही खोली, हे घर सायली बहिणीचं आहे. त्यांना मी बाहेर अडवून ठेवायचं कसं? अरे तुझ्यापेक्षा मी जास्त घाबरतो त्यांना. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते तुझं काम आहे, तू त्यांना किचनमध्ये घेऊन जा, पण त्यांना वरती येऊ देऊ नको. मित्रांनो, चैतन्य तयार होतच नसतो. म्हणून अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य तूच माझा खरा मित्र आहेस ना रे, तू मला मदत कर ना. तर चैतन्य काही ऐकतच नसतो. मग शेवटी अर्जुन सांगतो, ही माझी ऑर्डर आहे, मी तुझा बॉस आहे, तुला हे करावंच लागेल. मी जेव्हा इथं बेडरूममध्ये असेन तेव्हा तू सिक्युरिटी गार्ड म्हणून थांबायचंस आणि मिसेस सायलींना खालीच थांबवायचंस. नंतर दोघेही खाली जात असतात तेव्हा सायली वर रूममध्ये जात असते. तेव्हा अर्जुन आणि सायली एकाच वेळी म्हणतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. हे बघून चैतन्य लगेच म्हणतो, अरे वा, काय ट्युनिंग आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय बोलायचं आहे सांगा. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही सांगा आधी. मग अर्जुन म्हणतो, नाही, लेडीज फर्स्ट. मग चैतन्य लगेच त्यांची चेष्टा करतो, म्हणतो, अरे वा, पहिले आप पहिले आप, चांगलं आहे. मित्रांनो, मग काय, सायली लगेच लाजते. चैतन्य हसत असतो. तेव्हा सायली म्हणते, बरं मी सांगते. आम्ही प्रतिमा आत्यांना घेऊन त्यांच्या घरी जायचं असं ठरवले, म्हणजे रविराज काकांच्या घरी. हे ऐकून लगेच अर्जुन आणि चैतन्य खुश होतात. मग अर्जुन म्हणतो, पण अचानक असा प्लॅन का केला? तेव्हा सायली, अहो तिथे गेल्यानंतर प्रतिमा आत्यांना त्यांच्या जुन्या आठवणी आठवतील ना.
मग लगेच पूर्णाजीही म्हणतात, अरे प्रतिमाची स्मृती परत यावी म्हणून आपण इतके प्रयत्न करतोय, त्यात हा एक प्रयत्न. तेव्हा कल्पनाही म्हणते, अरे आम्ही दोन तीन तासात परत येऊ आणि आमच्यासोबत भाऊजीही पण आहेत ना. तेव्हा सायली म्हणते, हो पण अजून आम्ही प्रतिमा आत्यांना काहीच सांगितलं नाही, पण त्यांचा नकार नाही येणार. तेव्हा चैतन्य म्हणतो, सायली वहिनी, तुम्ही प्रतिमा आत्यांना ॲक्सिडंट रिक्रिएशनसाठी तयार केलं, मग आता स्वतःच्या घरी जायला त्या कशाला नकार देतील? तेव्हा अर्जुनही म्हणतो, हो हो जा निवांत या. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही ते इतकं महत्त्वाचं नाही, कॅन्सल झालं ते, तुम्ही जा. तेव्हा सायली पर्स आणण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. रविराज इकडे खाली येतात तेव्हा पूर्णाई सायली बोलली का प्रतिमाशी असं विचारतात. तेव्हा कल्पना म्हणते, नाही आपण सगळेच प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन बोलूयात. इकडे सायली पर्स घेऊन खाली येताना अर्जुन तिला बाय असं करत असतो. सायली आल्यानंतर पूर्णाजी, कल्पना, रविराज सर आणि सायली सगळेच प्रतिमाच्या रूममध्ये जातात. हे अर्जुन आणि चैतन्य बघत असतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे तू मीटिंगबद्दल सांगणार होतास ना? तेव्हा लगेच अर्जुन त्याला गप्प बसवतो. आता त्याची काहीच गरज नाही असं म्हणतो. सगळेच बाहेर चाललेत ना. चैतन्य, मेन म्हणजे तुला सिक्युरिटी गार्डचा जॉब आता करायचा नाही. तेव्हा लगेच चैतन्य खुश होतो आणि म्हणतो, वाचलो. मग दोघेही रूममध्ये पटकन निघून जातात. आता इकडे प्रतिमाचं डोकं खूप दुखवत असतं, ती बसलेली असते. हे बघून सायली तिला विचारते, प्रतिमा आत्या काय झालंय, डोकं खूप दुखतंय का? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. मग कल्पना सायलीला प्रतिमाला ताप आहे का बघ असं म्हणते. तेव्हा सायली प्रतिमाला ताप आहे का बघते तर ताप नसतो. तेव्हा सायली सगळ्यांना म्हणते, आता आपणाला यांना बाहेर घेऊन जाता येणार नाही, प्रतिमा आत्यांना आता विश्रांतीची गरज आहे. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन प्रियाच्या पायामध्ये अँकलेट घालणार असतो. तेव्हा जन्मखूण दिसते की नाही हे आपण उद्याच्या भागामध्ये बघूयात. तसेच प्रियाचा खोटारडेपणा अर्जुन कसा बाहेर काढतोय हे आपण उद्याच्याच भागामध्ये पाहूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.